यंदाच्या पहिल्याच पावसात मुंबईतील Breach Candy, Kemps Corner, Sion Circle, दादरमध्ये पाणी साचलं होतं आणि त्यासोबतच Dadar T T, Hindmata, J J Marg post office, Kurne चौकातही पाणीच पाणी झालं होतं. मुंबईतील ठिकठिकाणी पावसामुळे झाडं कोसळण्याच्याही नऊ घटनांची नोंद झाली. आणि या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य.
मान्सूनने एकोणीसशे छप्पन्न, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे नव्वद आणि दोन हजार सहा या संपूर्ण वर्षांचे रेकॉर्ड मोडलेले आहेत. यावर्षी बारा दिवस आधीच मान्सून दाखल झालेला आहे. यावेळी इतिहासात इतक्या लवकर मान्सून दाखल होण्याची ही पहिलीच वेळ आहे. एकोणीसशे छप्पन्न, एकोणीसशे नव्वद, दोन हजार सहा, एकोणीसशे एकाहत्तर या सगळ्या वर्षात मान्सून मेच्या अखेरीस दाखल झाला होता. म्हणजेच साधारण एकोणतीस मे ते एकतीस मे या दरम्यान मान्सून दाखल झाला होता. उर्वरित वर्षात मान्सून जूनच्या अखेरीस किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात दाखल झाल्याची नोंद आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट जितेंद्र वाघमारेंसह मी Bhagyashree Pradhan Acharya, N D T V Marathi, Mumbai.